कितना?
हॅलो, नमस्कार मंडळी. तर मी चालली आहे प्रगती अंधविद्यालयामध्ये आणि माझ्याबरोबर कोण आहे बघा. वाव, से वाव वाव.
बाय.
कहाँ जा रहे हैं हम लोग? Where are we going? We are going to Badlapur.
Badlapur.
Yes, और हम लोग वहां जाके क्या करने वाले हैं?
खेलेंगे.
खेलेंगे नहीं, केक काटेंगे. यस, और किसके साथ काटेंगे? बच मैम के साथ.
मैम के साथ.
और वहां पर क्या सेलिब्रेट करेंगे?
Children's Day.
Children's Day.
Children's Day.
Happy Children's Day. ये वाह.
हाँ, हैप्पी Children's Day.
और हमारे साथ कौन है? ड्राइवर हमारे.
अतुल भैया.
आ, हाय कीजिए अंकल, हाय कीजिए, हाय. और हमारे साथ कौन है?
ए जनक दीदी,
रेणुका मॅडम. हाय. वाव.
तुम्हें
तर मंडळी, आम्ही सगळे आणि बाकीच्या मुलांना मी, कारण आमच्या गाडीमध्ये एवढी जागा नाही आहे आणि मी मुलांना एक दुसरं ट्रान्सपोर्टेशनची अरेंजमेंट केली आहे आणि आम्ही सगळे आता प्रगती अंधविद्यालयामध्ये जातो, जिकडे मी दरवर्षी माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी मी तिकडे जाऊन सेलिब्रेट करते त्या मुलांबरोबर.
हम लोग देख सकते हैं, देखो, देख के देखो बैठती चोर चीज बताता
पण ह्या वर्षी आमचा अ, आपला दिवाळी सण होता, त्याच्यामुळे मी दिवाळी सणमध्ये जाऊन बर्थडे सेलिब्रेट केला नाही.
हम छत पे में छोटे जाले
क्या खाना है? <laughs> तेव्हा ही सगळी माझी के जीची मुलं आहेत आणि ही लोक खूप उत्साहित आहेत जायला, कुठेतरी बाहेर फिरायला मिळते.
ते
त्यांना एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण मी माझ्या दहावीच्या मुलांना आणि अ, या छोट्या मुलांना घेऊन मी तिकडे चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट करते आहे.
जैनब गाड़ी रेम्बो वाली पे चल रही है, जैसे हम लोग चल रहे थे, हम लोग रेम्बो वाली पे नहीं चल रही है, रेम्बो वाली रोड चल रही है।
शाळेत मी केलाच, पण आज मी तिकडे जाऊन मुलांना, तिकडच्या मुलांना मी एक अ, वेळ घालवणार आहे, कारण दरवर्षी मी जाते पण या वर्षी जाऊ शकले नाही.
हाँ, बीच वाली लग रहे हैं। जब हम लोग रुकेंगे लगता है ये भी रुकेगी.
आणि त्या मुलांबरोबर एक अ, ऋणानुबंध आहेत माझे किंवा संबंध आहेत आणि त्या मुलांनाही खूप खुश होतात, आनंदित होतात. तेव्हा आजचा हा दिवस चिल्ड्रन्स डे सेलिब्रेटेड आहे. सब खुश है?
हाँ, हाँ।
हैप्पी है? Very good. चलो फिर एक गाना बोलो. ओके.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की बैंगन ने लात मारे रो रहे थे, मम्मी ने प्यार किए हंस रहे थे, भैया ने लड्डू दिए खा रहे थे. प्यारे सबको प्यारे प्यारे चाचा नेहरू, सर पे टोपी चुस्त पजामा, सर पे टोपी कहा की बटन होल में एक करी थी खुशबू दार गुलाब की.
नमस्कार मंडळी, मी स्मिता आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दरवर्षीप्रमाणे वीस ऑक्टोबरला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी दृष्टीहीन मुलांच्या शाळेत जात असते. पण यावेळी दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे मी माझा वाढदिवस न साजरा करता चौदा नोव्हेंबरला बालदिनानिमित्त प्रगती अंधविद्यालयात जाण्याचा निर्णय घेतला. गेल्या पाच वर्षापासून मी इथे जात आहे आणि प्रत्येक वेळी मला इथे येऊन खूप समाधान आणि शांती मिळते. इथल्या मुलांना भेटल्यावर आपले रोजचे इच्छा, आकांक्षा, तक्रारी, राग सगळंच किती क्षुल्लक आहे हे जाणवतं. आपला अहंकार, आपली मागणी, राग, संताप सगळंच या मुलांच्या धैर्यापुढे किती फोल आहे हे डोळसपणे दिसतं. आपण ज्या गोष्टींसाठी रडत बसतो त्या या मुलांना नसतानाही ते इतकं आनंदी जगतात. म्हणूनच आपल्या मागण्या खरोखरच किती निरर्थक वाटतात. मंडळी, यावेळी इथे येताना मला असं वाटलं की माझ्या दहावीच्या बॅचच्या मुलांना आणि लहान मुलांनाही सोबत आणावं, जेणेकरून त्यांनाही हा वेगळा जग अनुभवायला मिळेल. आजकालची मुलं, विशेषतः दहावीची तरुण पिढी, ज्या प्रकारे जग पाहतात, ज्या प्रकारच्या गोष्टी मागतात, त्यामागे दुसरं एक वास्तव्यही आहे हे त्यांना समजणं खूप गरजेचं आहे. या मुलांच्या सहवासात आल्यावर त्यांना कळेल की जीवन जगण्याच्या किती वेगळ्या पद्धतीसुद्धा असतात. म्हणूनच मी त्यांना इथे आणलं की त्यांनी किमान काहीतरी शिकावं, थोडा अवेअरनेस यावा आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा. इथे आल्यानंतर मी त्यांना दाखवलं की या शाळेतील मुलं कार्यक्रमासाठी कशी तयारी करत होते. त्यांच्याकडे असलेल्या उपकरणांच्या सहाय्याने ते स्वतःच पाहुण्यांना बोलवत होते. सर्व व्यवस्था स्वतःच करत होते, कोणत्याही मदतीशिवाय. हे पाहून मी स्वतःच खरंच अक्षरशः थबकले. इतक्या शांतपणे, इतक्या आनंदाने, कोणत्याही गोंधळशिवाय ते काम करत होते. मंडळी, काही वर्षापूर्वी जेव्हा मी प्रथम इथे आले तेव्हा ही जागा पूर्ण मातीत होती. फक्त ग्राउंड फ्लोअर आणि थोडं पहिला मजला एवढंच होतं. पण काही सुजाण लोकांच्या मदतीने, त्यांच्या देणगीतून आणि दयाळूपणामुळे या जागेचं रूपांतर एका सुंदर स्वर्गात झालं. आज ही जागा इतकी मनोहर झाली की जो कोणी इथे येईल त्याला या दृष्टीहीन विद्यार्थ्यांच्या सहवासात अपार शांतता आणि समाधान नक्कीच अनुभवायला मिळेल.
Totally for visually impaired student. Like you only, our student learn all the syllabus, the portion is same, but they learn in Braille language. Uh, before that, I will give a short information about our school. Uh, the school was instituted on twenty-sixth January nineteen sixty-eight by late Srimati Suhasini Satyavan Manjrekar Tai. She was the founder, ex-president and trustee of Pragati Andh Vidyalaya.
आणि हो मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संस्थेमागची आयर्न लेडी मांजरेकर मॅडम, त्या आता आपल्यासोबत नाहीत. वीस ऑक्टोबरला त्यांचं निधन झालं आणि योगायोगाने माझा वाढदिवसही वीस ऑक्टोबरलाच होता, म्हणून इथले लोक माझ्यासाठी एक श्रद्धेची जोड जोडतात. मॅडमनेच मला दरवर्षी त्यांच्या ठिकाणी पाठवलं आहे अशी त्यांची भावना, त्याच्या मागची समज. मांजरेकर मॅडमना मी जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा तो अनुभव खरंच अविस्मरणीय होता. त्यांनी मला सांगितलं की त्यांचीही या संस्थेची सुरुवात एका मुलापासून झाली आणि आज या संस्थेत जवळजवळ सत्तर मुलं हे आश्रित आहेत. काय अद्भुत व्यक्ती! आणि या दैवी मुलांसाठी त्यांनी घडवलेलं हे चमत्कारिक कार्य खरंच शब्दांच्या पलीकडचंच आहे.
नमस्कार सगळ्यांना. नमस्ते. कसे आहात सगळे? मजेत? दिवाळीची सुट्टी कशी गेली? छान गेली. वाव. अच्छा, मी आज माझ्या दहावीच्या मुलांना घेऊन आले इकडे. ओके. आणि माझी लहान सी बी एस ईची मुलं सुद्धा आलेत आणि काही शिक्षक लोक सुद्धा आलेत, कारण मी दरवर्षी शाळेमध्ये तुमची स्तुती करत असते, ओके नाही? आणि मी दरवर्षी इकडे काय करायला येते? भेटायला येते तुम्हाला आणि माझा वाढदिवस तुमच्याबरोबर मी साजरा करते, हो की नाही? आणि हा आलोक चौरसिया, जेव्हा मी पहिल्यांदा आली होती तेव्हा तो खूप लहान होता, अगदी एवढा होता. आज आता माझ्या हाईटला आलेला आहे. आणि याने जेव्हा मी सुरुवातीला आली होती तेव्हा एक गाणं म्हटलं होतं, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. आजही तो तेच गाणं म्हणणार आहे आणि आपल्याला खूप सारा आनंद देणार आहे आणि आपण पण यांच्याबरोबर आनंद साजरा करणार आहोत. Okay, yes.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. होणार होतला जाणार जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. होणार होतला जाणार जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको, तुझ्या हाती डाव साराय सारे गझल काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोडू दे तुझ साथ अंतुरा, तुझीच साथ सोडू दे तुझीच वाट चाल रे पुरा.
सोडती रे तू तुझाच अंतुरा,
होऊ दे जरा उशीर सोडतो ते काय धीर, रात्र संकटा पहाट होई दे पुरा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
मध्ये सुंदर किती हे रूप तुझे, दर्शनासाठी वेडे मन हे माझे. दर्शन घेऊन मला माझं जीवन सार्थ करायचंय ग. दर्शन घेऊन मला माझं.
जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बन. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे घर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, कर झोली खाली. जिसे सबने निकाला उसे तूने संभाला, जिसे सबने निकाला.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैगन की टोकरी में सो रहे थे. बैगन ने लात मारे रो रहे थे. मम्मी ने प्यार किए हंस रहे थे. Thank you.
ऐकलं का तुम्ही? हम्म, छोटीशी आमची सीनियर केजीची मुलगी आहे. और कौन बोलने वाला है? आप बोलोगे?
Morning, my dear and and Dev Chola Chitan.
त्या सगळ्या ग्रहांची नावं घेतली होती तिने, ऐकले का तुम्ही? Okay, good. और कोई?
Arya, Arya.
Arya, where is Arya?
Strawberry.
I like strawberry. I like strawberry. You like strawberry. You like strawberry. Thank you.
आणि माझ्या शाळेतली जी मुलं आहेत त्यांना खरंच माझ्या एका टीचरला तर डोळ्यात पाणी आलं होतं. मला नेहमी मी इकडे आले की मला खूप प्राऊड फिलिंग होतं, एक अभिमान वाटतो मला तुमच्याबद्दल. आणि मी नेहमी जेव्हा हताश होते ना, ऐकलं का तुम्ही, ऐकताय? हम्म. जेव्हा मी निराश होते, हताश होते, तेव्हा मी नेहमी तुमचं सगळ्यांचं अगदी माझ्या मेमरीमध्ये स्मरणात आणते आणि मग विचार करते की तुम्हा लोकांना सुद्धा नाराज होण्याचा हक्क आहे, हो की नाही? पण तुम्ही कधीच होत नाही, मला तर कधी दिसलेच नाही, हो की नाही? मग त्यावेळेला तुम्ही काय करता सांगू शकाल? काय करता तुम्ही? होतं का असं कधी कधी होतं? अच्छा, मग काय करता त्यावेळेला तुम्ही? म्हणजे थोडंसं मलाही शिकता येईल ना तुमच्याकडनं. हां, सांग. पूजा, पूजा ये, पूजा नाव आहे तिचं. हं. सांग मला.
अ, एकतर म्हणजे असं कधी वाटलंच की आता काहीच होत नाही आहे, काही समजत नाही, तर शांतपणे डोळे मिटायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आणि असं काहीतरी प्रेरणादायी म्हणजे असं काहीतरी वाक्य म्हणजे स्वतःला सांगायचा की I can do it everything, एवढंच सांगत राहायचं स्वतःला.
Very good, very good, so nice, so nice, beautiful.
मंडळी, पूजाचं हे वाक्य ऐकून क्षणभर मला प्रश्न पडला, डोळे असणं ही आशीर्वाद आहे की डोळे नसतानाही इतकं समाधानी जगणं याहून मोठा आशीर्वाद आहे. त्यांचं समाधान, त्यांचा आनंद पाहून मनात खूप प्रश्न निर्माण झाले आणि अंतर्मुखही झाले.
त्यास पाहिले आहे का? असावी समानता नजरेमध्ये, दिसावी कृती कर्तव्यामध्ये, नको घृणा ती माया मना मनामध्ये, वहावी माया ती हृदयामध्ये. जन्मास आल्यावर खूण कायेची, जन्मास आल्यावर खूण जात धर्माची कायेवर दिसते का? जात धर्म हे कुणी शोधिले कुणास ठाऊक आहे का? असे मी प्रयत्न करत आहे.
कोणास ठाऊक आहे का? ब्युटिफुल, ब्युटिफुल. खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप आनंद आणि खूप छान मस्तपैकी तुम्हाला एक इन्स्पिरेशनल मेसेज दिलास. खूप खूप तुझं अभिनंदन आणि देव तुझं खूप छान कल्याण करो आणि भरभराटीचं आयुष्य तुम्हा सगळ्यांना मिळो. ओके, हे तेव्हा आज आता आपण हां आता आमची मॅनेजमेंट मॅडम आहे रेणुका पटेल मॅडम. आमची जी शाळा आहे ना आर आर पटेल नावाची, तर आर आर पटेल म्हणजे रेणुका रमेश पटेल. हां, तिकडचे ह्या मॅनेजमेंट आहे, त्या आता दोन शब्द तुमच्याशी बोलतील.
हेलो, प्रगति स्कूल के बच्चे लोग और स्टाफ और सब सर को मिलके मुझे बहुत खुशी हुई. मैं तो पहली बार आई और आपका जो टैलेंट है, जो ऑर्केस्ट्रा है, जो गाने गाए, इतना एक्सेलेंट है.
वहाँ पे रहना. या सर.
या मुलानो तुम्ही मला आधार, या लाडक्या मुलानो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार, या लाडक्या मुलानो. आईस देव माना, वंदा गुरुजनाना, जगी भावने हुनी त्या कर्तव्य थोर जाणा, गंगे परी पवित्र ठेवा मनी विचार, या लाडक्या मुलानो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, all children. Happy birthday to you. May God bless you, dear. May God bless you, dear. May God bless you all children. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि सगळ्यांना खरंच भरपूर भरपूर आशीर्वाद. माझ्याही आयुष्यातले जेवढं काही पुण्य असेल ते सगळं काही तुम्हाला परमेश्वर देवो. Thank you, thank you once again. आणि तुम्ही मला तुमच्या प्रोग्राममध्ये इथे बोलवलात, टीचर्स लोकांनी आपला टाईम दिला, वेळ दिला, त्याच्यासाठी काही जर शेड्यूल तुमचा डिस्टर्ब झाला असेल तर क्षमस्व, सॉरी त्याच्यासाठी. पण इथे येऊन जो मला एक परमानंद स्थिती मिळाली, जे एक दैविक चैतन्य ह्या जागेवर आहे, वास्तूमध्ये आहे, ते खरंच मला अनुभव करता आला, त्याच्यासाठी तुमची खूप मनापासून आभारी आहे. Yes, thank you, thank you so much. Thank you, thank you.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मंडळी, कार्यक्रमानंतर आम्ही मुलांसाठी आणि संपूर्ण स्टाफसाठी जेवणाचीही व्यवस्था केली होती. विशेष म्हणजे मी माझ्या विद्यार्थ्यांना स्वतःहून जेवण वाढायला लावलं, जेणेकरून त्यांना जाणवावं की तेही त्या संस्थेचा एक भाग आहेत. त्यांनी स्वतःला श्रेष्ठ समजू नये, तर समानतेची भावना, नम्रता आणि सौजन्य या गुणांचा अनुभव त्यांनी प्रत्यक्षात घ्यावा, ही माझी इच्छा होती. त्यांनी कोणत्याही अहंकाराशिवाय, कोणत्याही भेदभावाशिवाय या मुलांप्रती कृतज्ञता, आदर आणि प्रेमाची भावना बाळगावी. या संस्थेच्या भेटीतून त्यांना दयाळूपणा, सेवा भावना आणि प्रार्थनेची शुद्धता शिकावी, यासाठीच मी त्यांना इथे आणलं होतं. मला वाटतं जगातील समस्या, इतर मुलांची अडचण, त्यांचे संघर्ष हे जाणून घेण्याची आणि समजून घेण्याची क्षमता प्रत्येक मुलाने विकसित केली पाहिजे. ते मोठे झाल्यावर इतरांना मदत करू शकतील, दयाळू बनतील, समाजासाठी काहीतरी करू शकतील, हेच त्यांच्यात रुजावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जाणून घ्यावं की ते त्यांच्या पालकांकडून ज्या ज्या गोष्टींची मागणी करतात त्या त्या वास्तवाच्या तुलनेत किती क्षुल्लक आणि निरर्थक आहेत. या दृष्टीहीन मुलांच्या सहवासात त्यांनी हे सगळे गुण शिकावेत, हा माझा या भेटीमागचा खरा हेतू होता. आजचा चौदा नोव्हेंबरचा बालदिवस दिन हा ह्या मुलांबरोबर घालवून खरंच मला अतिशय खूप आनंद आणि प्रसन्न वाटलं.
संस्थेच्या लोकांनी आम्हाला देखील जेवणासाठी खूप आग्रह केला. नाही म्हणू शकलो नाही, कारण खूप उशीरही झाला होता. त्यामुळे आम्हीही मुलांसोबत आणि आयोजकांसोबत, तिथल्या सर्व स्टाफसोबत प्रेमाने जेवण घेतलं. त्या जागेतून खरोखर बाहेर पडताना मन अगदी भरून आलं होतं. आणि अशा प्रकारे तिकडे आम्ही वेळ घालवला. माझ्या शाळेतल्या पूर्ण स्टाफला, तिकडच्या आमच्या शाळेतल्या प्रिन्सिपलला, तिकडच्या मुलांना आम्हाला सोडतच नव्हते. तर आम्हालाही तिकडून निघायला खूप वाईट वाटत होतं, पण जाणं गरजेचं होतं. तेव्हा आजकाल शाळा मुलांना रिसॉर्टला, वॉटर पार्कला किंवा इतर ठिकाणी पिकनिकसाठी नेतात, पण मला वाटतं अशा ठिकाणी मुलांना आणून वास्तव दाखवणं हीच खरी भेट आहे. वास्तवाची, रियालिटीची जाणीवच त्यांना मजबूत करेल, जीवनातील आव्हानांना, चॅलेंजेसला सामोरं जाण्याची शक्ती निर्माण करेल. हे माझं समाजासाठी आणि माझ्या विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक योगदान आहे, अशी माझी भावनासुद्धा आहे आणि प्रबळ इच्छासुद्धा आहे. तेव्हा आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. लवकरच भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much. धन्यवाद.